मी शरद नागरगोजे. एक जवळजवळ 19 वर्षापासून आम्ही मोबाईल टावर अत्यावश्यक सेवेत 24 तास काम करत आहोत. काम करत असताना सांगली आणि कोल्हापूर जिल्हा या दोन जिल्ह्यात आम्ही काम करतो. जवळजवळ माझ्यासंग 12 कामगार आहेत. हे काम करत असताना आम्हाला युनियन सदस्यत्व घेतल्यामुळे आम्हाला अचानकपणे मागच्या महिन्यात 17 डिसेंबरपासून कामावरून थांबवलं आणि त्याच्यामुळं त्या कामावरून थांबवल्यामुळं आम्ही त्यांना वारंवार मागच्या ह्या 2 डिसेंबरपर्यंत 2 फेब्रुवारीपर्यंत सांगितलं की बाबा आम्हाला परत कामावर घ्या, तर त्यांनी ह्या अटी मान्य केल्या नाहीत. पर वारंवार त्यांना सांगितलं. त्यानंतर त्याच्यामुळं ह्या मुलांच्या कुटुंबाचा किंवा त्यांच्या उदरनिर्वाहाचा, कामगारांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न येऊन बसलेला आहे आणि जवळजवळ 2 महिने झालं सर्व मुलं थांबून आहेत आणि त्यांच्याकडून आम्हाला आमचं पेमेंट पण येणं बाकी आहे. तसेच हे करत असताना आम्हाला ह्या अत्यावश्यक सेवेत काम करत असताना आम्ही 20 वर्ष काम करतो. जवळजवळ 24 तास काम करत असताना घरात कुणी वारलं किंवा मेलं तरीही आम्ही बघितलेलं नाही, कारण अत्यावश्यक सेवा असल्यामुळं आम्ही हे काम करत आहोत. आणि हे काम करत असताना आम्हाला जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही मोबाईल टॉवर बंद करू. त्याच्यामुळं की लोकांना त्याचा त्रास होईल अशी आमची इच्छा नाही, पण नाईलाजानं आम्हाला ते करावं लागेल. आणि ह्या गोष्टीसाठी आम्ही आत्ता सध्याला धरणं आंदोलनसुद्धा करत आहोत. पण ह्या गोष्टीवर इंडस टॉवर्स आणि वेदांत कमर्शियल यांनी ध्यान देऊन आम्हाला परत कामावर रुजू करावं ही आमची मागणी आहे.